नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक जबरदस्त अशी रेसिपी, ती म्हणजे कॅरमलाइज क्रीमी अशी खीर. ही खीर करायला अतिशय सोपी आहे, अगदी 2 ते 3 साहित्यात होते आणि इतकी चविष्ट होते की खाणारा अक्षरशः चम्मच चाटत राहतो, म्हणजे बोटं चाटत राहील इतकी चविष्ट अशी ही खीर होते. तर इथं मी एक लहान वाटी तांदूळ घेतलेला आहे. मी इथं वाडा कोलम वापरला, त्याऐवजी तुम्ही दुसरा कुठलाही तांदूळ वापरू शकता, एक्सपेक्ट इंद्रायणी. इंद्रायणी अजिबात नाही वापरायचा आहे, त्यामुळे जी आहे ती खीर जी आहे ती चिकट होते. तर हा छान असा स्वच्छ धुवून घेतला आहे. त्याच्यानंतर 1 ते 1.5 तास, सॉरी अर्धा तास पाण्यात भिजवून घेतला होता आणि त्याचं पाणी निथरवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक पॅन घ्यायचं आहे, त्या पॅनमध्ये आपल्याला हा अगोदर अगदी ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात थोडं पाणी त्यातलं निथरलं गेलं म्हणजे कमी झालं तर त्यात आपल्याला तूप टाकायचं आहे आणि त्याला छान कलर चेंज होईस्तोवर असा परतवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथं जे आहे तांदूळ छान कलर चेंज झालेला आहे आणि तो मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर थंड झाल्यावर आपल्याला हा मिक्सरच्या भांड्यात टाकून याची अगदी छान स्मूथ अशी पावडर करून घ्यायची. तर यामुळे काय होतं की खीर अगदी पटकन होते आणि खूप छान अशी क्रीमी टेक्स्चर येतं खीरीला. तर मी हे आता एका पातेल्यात काढून घेत आहे आणि त्यानंतर त्यात मी अर्धा लिटर दूध टाकून घेतलेलं आहे. आता गॅस चालू करून आपल्याला जे आहे हे कंटिन्यू जे भांडं आहे तर त्यात चम्मच चालवत राहायचं आहे, म्हणजे त्यात गुठळी होत नाही. नाहीतर काय होतं की त्यात गुठळी होते आणि जे खीरचं जे टेक्स्चर आहे ते गुठळी गुठळी होतं. त्याऐवजी आपल्याला छान अशी क्रीमी टेक्स्चरवाली खीर बनवायची आहे. तर 5 ते 7 मिनटं कंटिन्यू चालवल्यानंतर तुम्ही बघू शकता हळूहळू यात आहे तो एकसारखा घट्टपणा यायला लागलेला आहे. तर त्यात मी आवडीप्रमाणे अर्धी वाटी अगोदर साखर टाकून घेतली, त्यातली थोडीशी साखर शिल्लक ठेवलेली आहे, ती का तर तुम्ही आता पुढे बघू शकता. दुसरीकडे मी एका पॅन घेतलेलं आहे. पॅन गरम झालं की त्यात पुन्हा अजून जी साखर होती त्यातली साखर टाकून घेत आहे आणि आता आपल्याला हे जे आहे 5 ते 7 मिनटं असंच राहू द्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपली जी खीर आहे बऱ्यापैकी घट्ट झालेली आहे. त्यात मी ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले, बारीक कट केलेले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चारोळी, त्याच्यानंतर खोबऱ्याचा किस किंवा खोबऱ्याचे कापही टाकू शकतात. आणि एका लहान वाटीमध्ये गरम दुधामध्ये मी केसर भिजवून घेतले होते, तर ते दूध टाकून घेतलं. हे अगदी ऑप्शनल आहे, पण खिरीला कलर छान येतो म्हणून मी इथे टाकलेलं आहे. आणि 1 चम्मच आपल्याला इथं वेलची पावडर टाकून घ्यायची. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दुसरीकडे जे आहे आपली साखर मेल्ट व्हायला सुरुवात झाली, म्हणजे ती कॅरमलाइज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता दुसरीकडे मी इथं खीरमध्ये चिमूटभर मीठ टाकते. आई नेहमी सांगायची जेव्हा कुठला गोड पदार्थ करतो तर त्यात चिमूटभर मीठ टाकावं, ते का ते मला अजूनही त्याचं कारण नाही माहिती, तर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्कीच सांग. आता आपण जी साखर घेतली होती कॅरमलाइज व्हायला, जितकी आपण साखर घेतली होती त्याच्या 1/4 आपल्याला इथं पाणी टाकायचं आहे आणि हिला पुन्हा एकदा छान अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे हिचे क्रिस्टल्स तयार होणार नाही.
तुम्हाला आवश्यकता वाटल्यास तुम्ही यात अजून पाणी ॲड करू शकतात. मला अजून यात थोडंसं मी पाणी ॲड केलं होतं, तो व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर आता जे आहे आपली साखर छान अशी कॅरमलाइज व्हायला सुरुवात झालेली आहे. तिला कंटिन्यू परतून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता साखर जी आहे ती कॅरमलाइज झाली. मी गॅस बंद करून घेत आहे. तर दुसरीकडे आपली जी खिरीची पातेली आहे, म्हणजे खीर करतानाच आपल्याला 5 ते 7 मिनटं अगोदर हा सर्व प्रयोग करायचा आहे. तर यात आपण हे जो कॅरमलाइज केलेली साखर आहे हिचा तडका देणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपली जी खीर आहे ती अत्यंत छान अशी झालेली आहे, चविष्ट अशी ही खीर झालेली आहे आणि त्यात हा असा कॅरमलाइज केलेला तडका टाकला म्हणून खूप सुंदर अशी ही खीर होते. मी पुन्हा यात वरून थोडंसं तूप टाकलं, म्हणजे 2 चम्मच तूप टाकलं, त्याच्याने टेक्स्चर छान येतं खिरीला आणि चवही इन्हॅन्स होते. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा खिरीची. तुम्ही ह्या सर्व पितृ अमावस्येला किंवा देवीच्या कुठल्याही उपवासाला या प्रकारे तांदळाची खीर करू शकता. तर इथं तुम्ही बघू शकता आपली जी खीर आहे ती किती सुंदर क्रीमी अशी झालेली आहे आणि किती छान असा टेक्स्चर आलेला आहे. खूप छान अशी ही खीर होते. तर एकदा नक्की रेसिपी ट्राय करा आणि कमेंट करून सांगा. तसेच अशा छान छान नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.